जेबी सिंड्रोममध्ये कोल्हापुरातल्या एका पेशंटचा दुर्दैवानं मृत्यू झाला आहे आणि यामुळं सा साहजिकच सगळीकडेच आपण सगळेजण या विषयावरची माहिती आपल्याला सगळ्यांना मिळते खरंतर जेबी सिंड्रोमच्या एकूण सगळ्या पेशंटची संख्या महाराष्ट्रातली जी पहिल्या टप्प्यामध्ये नऊ जानेवारीला पुण्यात एकदम ज्यावेळेला पेशंट आढळले त्यावेळेला आपण सगळेजण घाबरलेलो होतो परंतु पेशंटची संख्या मर्यादित राखणं संसर्गजन्य आजार नसल्यामुळं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याला योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी ज्या काही शासनानं सूचना आरोग्य विभागानं आणि संबंधित यंत्रणांनी सुद्धा जे काय सांगितलं त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं पालन सर्वच नागरिक करतायत त्यामुळे सगळ्या संख्या मर्यादित ठेवण्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं यश आपल्याला आलेलं आहे दुर्दैवानं कोल्हापुरातला पेशंट जो आहे तो पेशंटचे थोडस दुःखद निधन झालेलं आहे या एकूणच पेशंटची संख्या जर बघितली तर आज म्हणजे जे पेशंट्स आहेत एक महिन्यामध्ये साधारणतः आपण आढळलेले पेशंट्स बघितले तर साधारणतः दोनशेच्या आत आहेत आणि त्याचबरोबरीनं दुर्दैवाला दुःखद निधन झालेले पेशंट जे आहे ते आठ ते नऊ आहेत साहजिकच या पेशंटची संख्या अतिशय कमी आहे जे कोमॉर्बिड असतील पेशंट अगोदरचे आजार असतील प्रतिकारशक्ती कमी असेल तर अशा पद्धतीच्या सर्वच पेशंट्सनं थोडीशीही आजारामध्ये मृत्यूची भीती असते अशाच पद्धतीनं दुर्दैवानं ही घटना घटली परंतु या संपूर्ण जिल्ह्यामध्ये याबद्दलच्या पूर्व सूचना आरोग्य विभागाच्या वतीनं चांगल्या पद्धतीने काळजी अधिक चांगल्या पद्धतीने त्यामुळे भविष्य काळामध्ये अशा घटना होणार नाहीत यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाची यंत्रणा सतर्क आहे मत मतांतर शक्तीपीठ मार्गाबद्दल मत मतांतर असणं साहजिक आहे कारण एका बाजूला राज्य शासनाच्या वतीनं हा एका मार्ग करण्यासाठीचा पुढाकार घेतला जातोय परंतु ज्या मतदारसंघातून तो जातो तिथले लोकप्रतिनिधी सुद्धा आणि तिथल्या शेतकऱ्यांची जनसामान्यांची भावना सुद्धा तेवढीच महत्वाची त्यामुळे आमदार मुश्रीफ साहेब असतील आणि मतदारसंघात माझ्या सुद्धा येतोय त्यामुळे माझ्याकडचे सुद्धा शेतकरी तशाच पद्धतीची भावना त्यामुळे याबद्दलची वस्तुस्थिती आम्ही सुद्धा आमच्या वरिष्ठांच्या पर्यंत पोहोचू प्रकल्प व्हायला पाहिजेत परंतु जनसामान्यांची भावना सुद्धा तेवढीच महत्वाची आहे त्या पद्धतीची भूमिका सुद्धा आम्ही मांडणार पाहिजे काय सांगणार तिकडे कायदा सुधारण्याचा प्रयत्न केला जातो थांबता नक्कीच पाहिजे खरं तर या पी सी एन डी टी अॅक्ट जो आहे त्या ॲक्टमध्ये अत्यंत प्रभावीपणाने आरोग्य विभागाचा आरोग्यमंत्री म्हणून मी जे काही काम करतोय ते अतिशय महत्वाचं आहे आणि त्यामुळेच कोल्हापुरात जे काही छापे झाले ते अतिशय चांगल्या पद्धतीनं चा त्याच्यामधले रिझल्ट आपण बघितलेत अजून सुद्धा छापे होणे गरजेचे आहे कारण कोल्हापुरामध्ये सुद्धा मुलींचा दर खूप कमी व्हायला आहे की आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा शोभनीय नाही आणि त्यामुळे साहजिकच अजून छापे पडले पाहिजेत यंत्रणा अधिक गतिमान झाली पाहिजे अशा पद्धतीने जे कोण कृत्य करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा कडक कारवाई कायद्यातल्या दुरुस्तीचा प्रस्ताव सुद्धा आम्ही दिलेला आहे तो सुद्धा होईल दोन चार दिवसांमध्ये आणखीन एक जी आर होईल त्याचा उल्लेख पूर्वी आपण केला होता की जो डिकॉय आहे म्हणजे जी तक्रारदार महिला असते त्या तक्रारदार तक्रारदार महिलेला सुद्धा एक लाख रुपये आपण देतोय पूर्वी आपण फक्त खबऱ्याला एक लाख रुपये देत होतो आता आपण जी डीफाय महिला असते तिला सुद्धा एक लाख रुपये देतोय त्यासाठी आवश्यक असणारी प्रसिद्धी प्रचार ऑफिसचं सगळं मानधन जे काय मीटिंग्ज असतात त्याचबरोबर त्यांना वाहनांची सुरक्षितता पुरवणं या सगळ्यांसाठी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी आपण जो काही जाहीर केलाय पुढच्या एक दोन तीन दिवसांमध्ये त्याचा सुद्धा जी आर निघेल तर काही डॉक्टर स्थानिक आहे त्यांच्यावर प्रयत्न करतो त्या प्रकारची कुजकुज अधिकाऱ्यांमध्ये सुरू आहे दोन डॉक्टर आहेत त्यांच्याकडे हे सर्व चालतं पण त्यांना थांबवण्यात यश आले माझी आपल्यामार्फत सर्वांनाच विनंती आहे की ही एक सामाजिक जबाबदारी आहे त्यामुळे अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य कोण करत असेल तर त्याची कोणत्याही परिस्थितीत गाई करणार नाही शासनाची आणि सार्वजनिक सगळ्या समाजाची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं मुलींचा मृत्यू दर कमी होतोय ते बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी अतिशय जबाबदारी म्हणजे अतिशय गंभीरपणाने आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे त्यामुळे असा पद्धतीनं जर कोण ही कुजबुज असेल तर त्याच्यातली वास्तविकता शोधून कडक कारवाई करण्यामध्ये कुठेही शासन कर पडणार नाही निश्चितपणानं जर का अशा पद्धतीने सातत्याने काही लोक याच कारवायांमध्ये असतील तर जसं काही मोका कारवाई मोकामधली सुद्धा जी कारवाई असते तशा पद्धतीने सुद्धा कडक कारवाई करण्यासाठी जे काय निर्णय घेतले जातील ते शासन स्तरावरती येण्यामध्ये आम्ही पुढाकार घेणार आहोत मुलांची डिस्चार्ज होण्याची संख्या आता अधिक आहे पॉझिटिव्ह जी बी सिंड्रोम हा पहिल्यापासूनचा आजार आहे अनेक पेशंट्स त्यामध्ये दुर्दैवानं त्या सगळ्या एकूण पेशंटची संख्या बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पेशंटची संख्या जेवढी आहे त्यापेक्षा डिस्चार्जसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने होतात आता एकूण जर पेशंटची संख्या बघितली तर डिस्चार्जची संख्या ही अगदी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के सत्त्याण्णव टक्केपर्यंत सगळे पेशंट्स हे डिस्चार्ज होतात त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची फक्त वास्तविकता लोकांसमोर सांगणार आणि लोकांना प्रतिकार शक्ती वाढवून आपण आपल्या सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा किंवा फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या हे जे काही सातत्यानं सांगतो याच गोष्टींचं पालन करण्यासाठी आपण आव्हान आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं महायुतीचं जे काय एकूण सरकार कालच्या निवडणुकीमध्ये स्थापन झालं त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातल्या संपूर्ण शिवसैनिकांमध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं उत्साहाचं वातावरण आहे आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये कोकणामध्ये सुद्धा दिग्गज नेते आपल्या सोबत सहभागी आहेत त्यामुळे साहजिकच अशा येणाऱ्या प्रत्येक सर्व मान्यवरांचं स्वागत करून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी राज्यभरामध्ये आपण काम करणार आहोत त्यामुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा जे जे लोक येतील त्यांचं स्वागत करणं त्या सगळ्यांना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सोबत घेणं यासाठी आम्ही सगळेच मंडळी संघटितपणाने काम करतो काही लोकांची चर्चा या सगळ्या गोष्टींच्या साठी अत्यंत चांगल्या पद्धतीने वेगवेगळे लोक काम करत आहेत पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या सर्वांना या सगळ्या गोष्टी लक्षात